नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. आपण वेगवेगळे श्री swamisamarth महाराजांच्या प्रकट दिनाविषयीची सेवेविषयी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या आधी देखील आपण 2 व्हिडिओ पाहिलेले आहेत, ज्यात या आधीच्या व्हिडिओमध्ये मी एका व्हिडिओत 5 संकल्पित सेवा सांगितल्या आहेत. आणि जर का तुम्हाला काही शारीरिक दुर्धर आजार असतील तर त्यासाठी देखील या आधीच्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगितली आहे. तर आजचा हा जो विषय आहे, आजचा हा जो व्हिडिओ आहे, हा आहे फक्त आणि फक्त ज्यांना आर्थिक समस्या आहे, जे खूप ज्यांच्या घरी सतत धनहानी होत आहे, ज्यांना सतत आर्थिक समस्येला तोंड द्यावं लागत आहे, सतत कर्जबाजारीपणा, एक कर्ज फिटत नाही तर दुसरं कर्ज तयार होतं. त्याचप्रमाणे जी आलेली जी संपत्ती आहे किंवा आलेली जी लक्ष्मी आहे ती घरामध्ये टिकत नाही. ज्या गोष्टींवर खर्च व्हायचा त्या गोष्टींवर खर्च न होता इतर ठिकाणी खर्च होतो. अशा थोडक्यात धनहानी होते, लक्ष्मी घरात टिकत नाही, आर्थिक समस्या, पैशाची चणचण, या सगळ्यांसाठी एक खूप छान आणि सोपा आणि प्रभावी उपाय आपण करायचा आहे. उपाय म्हणजे सेवा आहे ती. त्या सेवेसाठी आपल्याला gurucharitra या जो 5वा वेद आपला मानला जातो gurucharitra, त्या गुरुचरित्रातला एक अध्याय आहे. तो अध्याय आपल्याला संकल्पितपणे श्री swamisamarth महाराजांचं प्रकट दिनाचं महात्म्य औचित्य साधून आपल्याला संकल्पित सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही 21 दिवस करा किंवा 11 दिवस करा, पण महाराजांच्या समोर संकल्प बोलायचा. गुरुचरित्राची पोथी किंवा तो जर सेपरेट अध्याय देखील मिळतो हा, तर तो अध्याय जर तुम्ही घेतला तरी चालेल, किंवा पोथी घ्या, पाटावर छान पोथी मांडायची आणि हा अध्याय वाचेपर्यंत छान तुपाचा दिवा लावायचा, सुगंधित अगरबत्ती लावायची आणि संकल्प करून की, आणि ही सेवा मी तुम्हाला सांगितलं फक्त पैशाच्या चणचणी संबंधीच करायची आहे, बाकी इतरसाठी ही आपल्याला कार्य करणार नाही. फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी, आलेली लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, थोडक्यात पैशासंबंधी आर्थिक सगळ्या समस्या सुटण्यासाठी ही सेवा आहे. संकल्प करायचा आणि 11 किंवा 21 दिवस सतत न चुकता प्रकट दिनापर्यंत आपल्याला या अध्यायाचं वाचन करायचं आहे. तर हा अध्याय कोणता आहे, तर गुरुचरित्रामधील 18वा अध्याय. या 18व्या अध्यायाची फलश्रुती दिलेली आहे की तुमच्या घरी होणारी धनहानी, तुमच्या घरी होणारी वित्तहानी, लक्ष्मी न टिकणे, त्याचप्रमाणे आर्थिक भरभराट होण्यासाठी हा अध्याय अतिशय प्रभावी आणि कारणीभूत ठरलेला आहे. हे गुरुचरित्रामध्ये त्याचं वर्णन देखील अशा पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्हाला जर का तुम्ही या समस्येतून जात असाल, तुम्हाला तुमच्या घरी लक्ष्मी टिकत नसेल, तुम्हाला सतत पैशाची चणचण राहत असेल, तर संकल्पयुक्त 21 दिवस तुम्ही किंवा 11 दिवस 18व्या अध्यायाचं, गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचं जरूर वाचन करा. नियम आपल्याला काय पाळायचे, फक्त मांसाहार करायचा नाही. यामध्ये तुम्ही गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण करत नाहीये, त्यामुळे तुम्हाला ब्रह्मचर्य पालनाची देखील आवश्यकता नाही. आपल्याला फक्त मांसाहार वर्ज्य ठेवायचा आहे. आणि शेवटच्या दिवशी उद्यापन. आता उद्यापन काय, तुम्ही सरळ एखादा नारळ केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये ठेवून त्याचा संकल्प पूर्ण करू शकता किंवा उद्यापन करू शकता, किंवा तुमची जर इच्छा असेल तर एखाद्या तुम्ही लहान बाळाला, लहान मुलाला तुम्ही जेवू घालू शकता. उद्यापन आपल्याप्रमाणे आपण करू शकतो. पण ही संकल्पित सेवा जर तुम्हाला हा त्रास असेल तर नक्की करा. तो माझा विश्वास आहे या सेवेमुळे तुमची भरपूर प्रमाणामध्ये आर्थिक जी सुबत्ता आहे ती कायमस्वरूपी टिकण्यास मदत होईल. पुन्हा भेटूया. श्री swamisamarth.